बघा, बोकड दिले आपण, पहिला सौदा घडलेला आहे. लांबचे कस्टमर आहेत. हे बघा, बच्चे याच्यात काही मोठे आहेत, काही एक दाणी इकडचे बरोबर आहेत. दादा, कुठलं गाव?
फलटण, सातारा जिल्हा, निडणी.
फलटण, हो बरं, टोकन मला किती टाकलं तुम्ही?
टोकन तुम्हाला 2000 रुपये टाकलं होतं.
बरं, क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी चांगली आहे.
सौदा
सौदा एक नंबरचा झालेला आहे.
काय असं? हे बघा मित्रांनो, ही पट्टी दिलेली आहे. आता दुसरी पट्टी. साहेब बस तिकडे या साहेब, 2 मिनिटं. अहो इकडे या मधी शूटिंग. पाय दुखायला लागले. चला मी देतो तुमच्याकडे, काय हरकत नाही. हे बघा, ही पट्टी दिलेली आहे मित्रांनो. टोटल किती नाही का भाऊ? 33 आहे का? हे बघा, टोटल 33 नगाची पट्टी मित्रांनो, फुल होलसेल मध्ये चालू आहे. हे बघा, हा दुसरा सौदा आहे. त्यांनी पहिले 27 केले, त्यानंतर त्यांनी 3 टाकले, त्यांनी 30 केले, यांनी 33 केले. हे बघा बच्चांची क्वालिटी, यांना फुल कलर बच्चे भेटलेले, जंड बच्चे आहेत, क्वालिटी एक नंबर आहे. दादा तिकडे बसले का? तिकडे बसले, त्यांच्याकडे जाऊन येतो. दादा कुठलं गाव?
आगळंबे खडकवाडी, खडकवासला धरण.
कुठं आलं? खडकवासला धरण, पुणे.
हा, पुणे.
बरं, क्वालिटी आवडली का?
हा, छान छान,
छान आहे ना? सौदा वगैरे व्यवस्थित झाला?
एकदम छान.
एवढं लांबून आले, काही फसवणूक वगैरे?
काय नाही, काय नाही, फसवणूक नाही, काय नाही, काय.
किती टोकन टाकलं तुम्ही मला?
3000.
3000 रुपये टोकन टाकलं होतं. चालतं, ठीक आहे. तुमचं नाव साहेब?
एकनाथ उमेश जाधव.
चालतं, ठीक आहे. जाधव जाधव, चालतं. मित्रांनो बघा, क्वालिटी दिली आहे, जबरदस्त क्वालिटी यांनी बांधलेली. फुल पेढे बच्चे बघा. हे बघा, 2 3 4 5 6, टोटल 7 पिल्ले. हा हे बघा बच्चे कसे क्वालिटीचे बच्चे यांना भेटले, एकदम मस्त बच्चे. दादा कुठलं गाव? दरेगाव. कुठं आलं हे? मनमाड जवळचं दरेगाव. बरं, भेटल्या पाठी भेटल्या तुम्हाला? तुम्ही बोलले मला पाठी पाहिजे म्हणे. जो दाम घेता तोच सांगा दादा. मित्रांनो इथं 6 घेतले, 3 बोकड आणि 3 पाटी का दादा? हा बरं, कुठलं गाव तुमचं? इस्लामपूर, शहादा तालुका. बरं, हे बघा मित्रांनो, 3 पाटी 3 बोकड आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी आवडली तुम्हाला? तुम्ही तुमच्या हाताने काढला माल? बरोबर. काय दामाने घेतला? मित्रांनो हे दादा आहेत, हे दादा मागच्या हप्ते बी आले तुम्ही, आपले चॅनल खूप पाहत असतात ते, आणि हे मोठ्या ट्रकचे ड्रायव्हर आहेत. इथं MIDC मध्ये येता का तुम्ही? हा, MIDC ला येतात ते, तर त्यांना माहिती गुरुवारी आपली गाडी उतरते. मागच्या वेळेस पण तुम्ही बच्चे घेऊन गेले, या वेळेस पण बच्चे घेऊन चालले. बघा, 2-2 बच्चे घेता. हे बघा, बारीक बच्चे घेते मस्त त्यांनी, दुधाचे बच्चे, तरी चारा खाता ते बघा, महिनाभराचे बच्चे असतील. केवढ्याच घेतले, जे घेतले ते सांगा. मित्रांनो अलिबागहून आले दादा, कार घेऊन आले होते अलिबागवरून. आता कारमध्ये टाकायचे, सीट पुढे गेले त्यांनी. आता हे बघा, MH 01 passing. किती पिल्ले काढले यांनी? 6 पिल्ले काढले आहेत, 6 बच्चे आहेत. बच्चांची क्वालिटी बघा, रेट वगैरे आपण त्यांना विचारणार आहेत. कुठे गेले दादा? तिकडे गेले, खत वगैरे टाकताय.
हे बघा, बच्चे टाकणं चालू आहे. दादा, कुठलं गाव?
अलिबाग.
अलिबाग. किती किलोमीटर आले?
550.
550 किलोमीटर आले. किती बोकड घेतले तुम्ही आता?
6.
सहा घेतले. बरं, व्यवहार कसा वाटला आपला? एवढं लांबून आले तुम्ही, काही फसवणूक वगैरे तुमच्यासोबत?
एक नंबर. नाही नाही.
हां, जो दाम घेतला दामनुसार कसं काय वाटला व्यवहार?
व्यवस्थित, एकदाच झालं.
एकदाच झालं ना? हो. आणि कसे घेतले तुम्ही? मित्रांनो, बोकड दिले आपण. ही दुधाचे बच्चे असं धरून चला, क्वालिटीचे बच्चे पण. दादा, गावाचं नाव सांगा. दिंडोरी, नाशिक दिंडोरी, वनी दिंडोरी ना? हां, बरं. किती बच्चे घेतले तुम्ही आता हे? सगळे बोकड आहेत? हो. कसे घेतले? गाव सांगा तुमचं.
पिंपळा.
पिंपळा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
नवापूर. नंदुरबार.
बरं, हे बघा, किती घेतले मावशी? 10 आहे. चालतं, ठीक आहे.
नाही अरे, चाल ना.
काय भावान घेतले? घ्या, चांगला लांब बच्चे. भाऊ, कुठलं गाव?
सावरकडे.
सावरखेडे. कोणतं? तामासवाडी सावरखेडे.
हो, तामासवाडी.
बरं, केवढ्यात घेतले बच्चे? विचार काही माल, काही माल ट्रकमध्ये. तर मित्रांनो, आता गाडी आपली आलेली आहे. हे बघा, आता पब्लिक आहे. बाकी आपण पाहण्यासाठी पण देखील बोलवतो मित्रांनो. ज्याला कोणाला पहिल्यांदा ट्रस्ट बसेल नसेल, भरोसा बसत नसेल, तर आपण सांगतो, तुम्ही एकदा या, पाहून जा, व्यवहार कसं काय इथं. नंतर इथं आल्यावर तुम्ही टोकन द्यायला लागलं तर बरोबर. आता जे टोकन आले कोटाचे दादा फलटणवाले आहेत. हे बघा, ती गाडी आणली त्यांनी RK vermi वॉशवाला, त्या दादांनी आणलेली ही गाडी. त्यांचं कोटाचं टोकन होतं, कोटाचा माल कमी होता. आपण त्यांना अगोदरच सांगून दिलं होतं की कोटाचा माल कमी असं, पण मग ते भाऊ म्हणे आम्ही नंतर म्हणे मिक्स घेतो म्हणे. अगोदर आपण मित्रांनो ऑनलाईन फलटणमध्ये कोटा माल पोचवला होता, ते माल ते पाहून आलेले आहेत. तर त्याने तिकडे पाहिला तर ते घ्यायला आपल्यापाशी आलेले आहेत की आकाश आणि ऑनलाईन पाठवलं बरं मित्रांनो आपण. ते दादा इथं आले नव्हते, तर त्यांच्या गावाजवळचे होते, त्यांनी ते पाहिलं. मग त्यांनी म्हणलं की आम्हाला पण कोटा पाहिजे, 30 कोटा पाहिजे होता त्यांना, पण मग आपल्यापाशी एवढा कोटा नव्हता आलेला. तर त्यांना आपण बुधवारीच फोन केला होता की तुम्ही येऊ नका असं, कोटा कमी असं. पण मग ते म्हणे की चला ठीक आहे म्हणे, मी मिक्समध्ये घेऊन घेतो म्हणे, जेवढे असेल तेवढे कोटा द्या, बाकी मिक्समध्ये घेतो म्हणे. आता हे दादा पाहायसाठी आलेले आहेत. मग आपण त्यांना काय बोललो, यांचं मत आहे की आम्हाला पण 20-30 घ्यायचे. त्यांना म्हटलं पहिले एक काम करा, तुम्ही आता आले पाहायसाठी ही गाडी करून, तर मग तुम्ही 2-5 या गाडीमध्ये टाकून एक ट्रायल बेस म्हणून घेऊन जा. आता हा अजमेरामध्ये मुंडा आहे, बघा, यो पण बघा मुंडा बोकडे, यो बघा अजमेरामध्ये. आता आपण इथं काय मित्रांनो, आपण आपल्या हाताने कोणाला देत नाही. बरेच जण मला सांगतात की आम्ही याच्या त्याच्या फार्मवर गेलो, इथं आल्यावर ते बरेच जण अनुभव सांगत असतात, आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो. ते सांगतात की आता इथं कसं मित्रांनो बघा, आपण कस्टमरला सांगतो तुम्ही तुमच्या हाताने घ्या, बरोबर. पण तिकडे गेला काय असतं म्हणे, दुसरा स्वतःच्या हाताने बांधून देतो, काय करतो का नाही करतो, आपण कोणाचं नाव नाही सांगत, पण या गोष्टी घडत असतात. आता इथं काय हे सगळे कस्टमर थोडे धांदल करत असतात ना सगळे कस्टमर, पण तरी आपण प्रत्येकाला देत असतो.
हे बघा गुजरीमध्ये, हे बघा आपण विकतचा चारा आणतो मित्रांनो. चिंचेचा चारा आहे, चिंचेचा पाला, देवडा आहे, अंजन आहे. हा विकतचा आपण आणत असतो. अजून एक रिक्षावाला आपण त्याला सांगितलं तर त्याच्या खेड्यावरून माल घेऊन येतो आपला पाला वगैरे. हे बघा एक नंबरची पण या पाठी आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्यांना कोटाचे किती बोकड दिले आपण ते पण पाहू. हे बघा इथं कोटा आपण त्यांना आता जेवढे झाले तेवढे कोटा आपण त्यांना द्यायचा प्रयत्न केला. एक दोन जर कोटा कोणी कोणी घेऊन घेतात तिथं प्रत्येकाला आवडतात. हे बघा तुम्ही कुठले?
आम्ही अलिबाग आलो. आम्हाला कोटा 3 पाहिजे काढून.
<laughs> दादा यांची कोटाची ऑर्डर होती, त्यांना त्यांना कोटा द्यायची विषय असा आहे बरं का. तुम्ही दुसरी घ्यायला लागलं तर हां.
गाडी आहे दुसरी.
तर झाली बऱ्यापैकी गाडी खाली. तर वरचं कंपार्टमेंट लावलं आपण खाली करायला. हे बघा यांना कोटाचे आपण तरी बांधून दिले, यांना टोटल 30 घ्यायचे आहेत मित्रांनो. आपण जरी यांना कोटाचं बोललो तरी 2-5 जण कोणी कोणी कोटा धरून घेतं, मग आपल्याला त्यांनाही नाराज करता येत नाही की वळता येत नाही की नाही बांधले. आता बघा इकडे पण 2-4 जणांनी बांधलेले आहेत, ते पण आले आपल्या नावावरती, तर आपल्याला त्यांनाही बोलता येत नाही. पण कसं ज्यांचं टोकन आहे ना आपण त्यांना जास्त द्यायचा प्रयत्न करत असतो. बाकी कोटाचा माल मित्रांनो कमी येतो. आज काय विषय माहिती आहे का, बाजारामध्ये ना मालच कमी होता. आपण 2 हप्त्यापासून तुम्ही बघत असणार, 2 आठवड्यापासून 200 250 असे नाही घेतात, 250 250 देत होते. आता आज फक्त 170 नग आहे मित्रांनो, कारण की मालच कमी आहे, त्याच्यामुळे बाजारात शॉर्टेज होता भरपूर. आणि जर मार्केटमध्ये माल जास्त असला तर आपल्यालाही माल स्वस्त भेटतो, म्हणजे माल भरपूर असतो म्हणून. पण माल जर कमी असला तर आपल्याला ही पट्टी मागून जाते, विषय असा असतो. चालू आहे. तर चला आता सौदे वगैरे तुम्हाला दाखवणार आहे मी शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा आपले. मित्रांनो बघा हा जो कोटामध्ये ना हा बोकड येडा आहे, म्हणजे पागल झाला, त्याच्या डोक्यावरती फटका लागलाय. तर याची क्वालिटी बघा, सगळेजण त्याला बांधतात, पण आम्ही कोणाला बांधून देत नाही की तो पाळायच्या कामाचा नाही. असं क्वालिटी त्याची भारी, सगळेजण त्याला घेऊन येते, पण आपण काय म्हणतो की तो पाळायच्या कामाचा नाही आहे, तो आपल्या सौद्यामध्ये आलेला आहे. पट्टी पट्टी घेतली असेल तर तो आलेला आहे. तो येडा आहे बघा, तो कसा करतो तो बघा, हे बघा तो थोडा थांबतो, लगेच आरोळ्या मारतो असं. तर त्याला आपण कोणाला बांधू देत नाही.
एवढाच माल आहे मित्रांनो. आता हे बघा, माल कमी होता ना. आता आपण त्या ट्रकमध्ये मागच्या वेळेस आपले 100, 90, 110 असा माल यायचा. आता काय नाही बघा, 30-40 नाही घेत. हां, 30-40 नाही घेत त्याच्यामध्ये. आता आता सगळ्यांचा माल बांधला गेलेला आहे, तरीही अजून याच्यात माल आहे, बाकी जणांना माल भेटलेला नाही आहे. तर मित्रांनो, आपण काय करतो, जर कमी माल असला ना तर कमीच कस्टमर बोलवतो, जास्त कस्टमर बोलवत नाही. आताही मला फोन आलेले आहेत, मी त्यांना सांगितलं की आता काही येऊ नका, कारण की आहे खाली माल, असं नाही की माल नाही, माल खाली आहे. पण मग विषय कसा असतो माहिती का, सगळ्यांना सगळा माल पसंत येईल असं नसतो. आता हा माल आहे, हा आम्ही खरेदी करताना घेतलेला आहे, पण हा माल बऱ्याच जणांना पसंत नाही येणार. सगळ्या लोकांना क्वालिटी लागत असते, असा विषय असतो. हो घ्या, तुम्हाला जो पटला तर घेऊन घ्या पटापट. आणि आपण असं कोणी बघा जबरदस्ती नाही की तुम्हाला हा घ्यावा लागेल तेव्हा सौदा होईल किंवा तो घ्यावा लागेल तेव्हा सौदा होईल. आपण काय म्हणतो, जर कोणी म्हणलं की हा बारीक आहे, आपण सांगतो भाऊ बारीक आहे पसंत नाही, सोडून घ्या. आपण जबरदस्ती करत नाही. इकडे यांनी बांधलेले पाहासाठी आले, तिकडे यांनी बांधलेले. हा बोकड तुम्ही बांधलाय का? सोडून घ्या, तो पाडाच्या कामाचा नाही, तो येडा आहे, तो बोकड येडा आहे, सोडून घ्या, तो पाडाच्या कामाचा नाही. हे बघा, तर मित्रांनो हा बोकड भरपूर लोकांनी बांधला, पण तो येडा आहे, त्याच्यामुळे आपण त्याला कोणा बांधू देत नाही. हे बघा, ही क्वालिटी आहे. तर प्रत्येकाची नजर वेगळी असते. जर समजा आपल्यापाशी 250 न घेतील ना, तर आपण जसंच 150 किंवा 200 बोकडांचं कस्टमर बोलवू शकतो. 50-100 बच्चे पडले तरी चालतं आपले, पण इथं आल्यावरती कस्टमरचा गोंधळ नको. आता मागच्या वेळेस मी जे नांदगाव भागामध्ये कस्टमरांना माल दिलाय, त्या कस्टमराचा मला परत फोन आला. त्या कस्टमराला लागतो खालचा माल, शेवटचा माल. पण मग विषय असा, आज माल कमी आला, आपण दाम टाकून पिल्ले घेतले तर बोला थोडं स्वस्त लागत असतो. आता आपण त्यांना नाही सांगून दिलं की नका यावं असं, पुढच्या वेळेस बोलू त्यांना. हे बघा, आपले कस्टमर सकाळी सकाळी आले होते इथं एकदम अंधारामध्ये, त्यांनी शेकोटी वगैरे पेटवली होती अंग शेकण्यासाठी. आता असं आजारी पिल्ला आपण पण सांगत नाही बांधा असं. मेंढीचे बच्चे नाही आले दादा आज नाही. हो मागं येऊन जा, मागं येऊन जा. हो घ्या ना, घ्या, जा ना, अहो जा ना मधी. मित्रांनो बघा, आता हा बोकड दादांनी बांधला होता, पण आपण त्यांना सोडायला लावला का, त्याचा डोळा फुटलेला आहे. आपण या गोष्टी पण देत नाही. हे बघा, त्याचा डोळा गेला, माझं लक्ष गेलं, इकडे डोळा चांगला आहे. त्यांनी बांधून घेतलं गाडीमध्ये उतरून. तर आपण आता जरी लक्ष गेलं नसतं तरी आम्ही सौदाच्या वेळेस सांगितलं असतं. आता बघा, त्याचा डोळा फुटलेला आहे, तो पालतूचा कामाचा नाही, उगाच कशाला कोणाला काही द्यायचं है ना. जे कामाचे तेच देतो मित्रांनो. आपल्याकडे कसं आहे, कस्टमर पुन्हा आलं पाहिजे या हिशोबाने आपण माल देतो आणि कस्टमर पुन्हा येतोच. एकदा जर कस्टमर इथं पाहून गेलं ना, तो कस्टमर पुन्हा येतोच. मागच्या वेळी जे नांदगाववाल्यांना माल दिला का, त्यांचा मला फोन होता, आम्ही येऊ का आता परत. मी त्यांना नाही म्हटलं का, कारण की जो माल त्यांना मागच्या वेळेस मी दिला असा माल दिला होता. आता असा माल सगळ्यांनी इथं बांधून घेतलेला आहे, तर उगाच त्यांना काय बोलवायचं एवढं लांबून. या हिशोबाने हे बघा, माल जर तिकडं आम्ही खरेदीला गेलो, जास्त माल भेटला तर आम्हाला योग्य किमतीत माल भेटतो, जास्त माल असला तर, आणि आम्ही जास्त माल आणतो. आज कसं माल कमी, तिकडनंच कमी, तर इकडं पण कमी, कमी माल राहिला तिकडे बाजारात तर पट्टी फास्ट होऊन जाते, म्हणजे महाग माल भेटतो आम्हाला, असं धरून झाला.
चला आता तुम्हाला सौदा दाखवणार आहे. मित्रांनो बघा, बोकड दिले आपण, पहिला सौदा घडलेला आहे. लांबचे कस्टमर आहेत. हे बघा, बच्चे याच्यात काही मोठे आहेत, काही एक दाणी इकडचे बरोबर आहेत. दादा कुठलं गाव?
फलटण, सातारा जिल्हा, निडणी.
फलटण, हो बरं. टोकन मला किती टाकलं तुम्ही?
टोकन तुम्हाला 2000 रुपये टाकलं होतं.
बरं, क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी चांगली आहे.
सौदा
सौदा एक नंबरचा झालेला आहे.
काय जास्त ताणाताण वडावड?
7,000 रुपयाने पट्टी घेतली आपण.
बरं,
आणि साधारणतः ही 15 15 20 18 15 18 किलोची जिवंत वजनची रेट आहे आणि व्हरायटी चांगली आहे.
जिवंत वजन आहे. बरोबर. तुम्ही मला कोटाचं टोकन दिलं होतं.
हा, कोट्याचं टोकन दिलं होतं. साधारणतः आपल्याला ह्याच्यात 15 कोटा मिळली आणि 15 इतर घ्या.
बरोबर बरोबर. मित्रांनो, त्यांनी मला सांगितलं होतं की आम्हाला 30 कोटा पाहिजे, पण मी त्यांना बुधवारीच फोन केला की कोटाचा माल कमी आहे त्याच्यामुळे येऊ नका असं. पण ते मला म्हणले की आकाश भाई बाकी लागलो थोडेफार कोटा, थोडेफार दुसरे घेतो म्हणे. 30 बोकड बोलले ते. आता ते किती घेते तुम्ही हे?
हे 28 28.
26 26 का 28? 28 झाले का? चालतं, ठीक आहे, टाका
ठीक आहे, ठीक. एक एक टाका मोजून.
28 बोकड.
नहीं ना मलाई
नहीं रे, पहले उन कितने थे? 27 थे ना?
27।
मैं ये कमी करा था ना?
हा हा
नहीं नहीं, 27 है, हाँ नहीं, वो कम नहीं करे. हाँ नहीं, 27 है. एक मोजून घ्या, एक झालं,
हा हा
एक
या सोड, टाक टाक.
एक दोन, हो
खालनं सोड की, खालनं इथनं बाहेर इथनं जातंय की.
तीन, नाही जाणार, नाही जाणार, तीन मोठे पिल्ले रे, चार पाच सहा सात, बघा केवढे मोठे बच्चे, सात, बाकी बच्चे छोटे, बाकी बच्चे मोठे, आठ, आठ झाले ना, नऊ
हाथ में दे मेरे सिर्फ
नऊ 10
वजनदार भाई.
11 12 13 14 15 16 17 18 19 19
19.
19 20 21 22, 23, 24, 24. हे बघा वस्तू. 25, 25. हे बघा, दावणी समजत नाही ते, पण बाहेर आला समजत. 26 आणि हे 27. दादा आले 27 बरोबर.
ओके.
चला.
हा हा.
हे बघा मित्रांनो, ही पट्टी दिलेली आहे. आता दुसरी पट्टी. साहेब बसले तिकडे, या साहेब 2 मिनिटं. आहो इकडे या मधी शूटिंग. पाय दुखायला लागले. चला मी देतो तुमच्याकडे, काय हरकत नाही. हे बघा, ही पट्टी दिलेली आहे मित्रांनो. टोटल किती नाही का भाऊ? 33 आहे का? हे बघा, टोटल 33 नगाची पट्टी मित्रांनो. फुल होलसेलमध्ये चालू आहे. हे बघा, हा दुसरा सौदा आहे. त्यांनी पहिले 27 केले, त्यानंतर त्यांनी 3 टाकले, त्यांनी 30 केले, यांनी 33 केले. हे बघा बच्चांची क्वालिटी, यांना फुल कलर बच्चे भेटलेले, जंड बच्चे आहेत, क्वालिटी एक नंबर आहे. दादा तिकडे बसले का? तिकडे बसले, त्यांच्याकडे जाऊन येतो. दादा कुठलं गाव?
आगळंबे खडकवाडी.
कुठं आलं?
खडकवासला धरण.
खडकवासला धरण, पुणे.
हा. पुणे.
बरं, केवढ्यात घेतलं तुम्ही? आता जे घेतलं तेच सांगा.
600.
6800. क्वालिटी आवडली का?
हा, छान छान.
छान आहे ना? सौदा वगैरे व्यवस्थित झाला?
एकदम छान.
एवढं लांबून आले, काही फसवणूक वगैरे?
काय नाही, काय नाही, फसवणूक नाही, काय नाही, काय नाही.
किती टोकन टाकलं तुम्ही मला?
3000.
3000 रुपये टोकन टाकलं होतं. चालतं, ठीक आहे. तुमचं नाव साहेब?
एकनाथ भीमाई जाधव.
चालतं, ठीक आहे. जाधव जाधव, चालतं हो. हा हा, इकडे घ्या, गिनती घ्या भाऊ. इथं माप मोजा पटापट. हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जाऊ द्या पटापट. 11, 12, 13, 14, 15, 16, 16, 16, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33. हे आले यांचे 33 बोकड. मध्ये मित्रांनो चारा वगैरे बांधून दिलेला आहे. गाडी त्यांनी तिकून आणली होती. हे बघा बच्चांची क्वालिटी 6800 प्रमाणे आपण दिलेले आहेत 33 बच्चे. मित्रांनो बघा क्वालिटी दिली आहे, जबरदस्त क्वालिटी यांनी बांधलेली. फुल पेढे बच्चे बघा. हे बघा 2, 3, 4, 5, 6, टोटल 7 पिल्ले. हा हे बघा बच्चे कसे क्वालिटीचे बच्चे यांना भेटले, एकदम मस्त बच्चे. दादा कुठलं गाव? दरेगाव. कुठं आलं हे? मनमाड जवळचं दरेगाव. बरं, भेटल्या पाठी भेटल्या तुम्हाला? तुम्ही बोलले मला पाठी पाहिजे म्हणे. जो दाम घेता तोच सांगा दादा, जो दाम घेता तोच सांगा.
6700.
6700. क्वालिटी आवडली का? तुम्ही तुमच्या हाताने बांधली क्वालिटी, बरोबर. मित्रांनो 2 घ्या, 5 घ्या, 30 घ्या, किती घ्या, आपण असं म्हणत नाही की तुम्ही हा धरू नका आणि तो सोडून द्या. आपला दामपूरला आपण त्यांना देऊन देतो माल, काही असो. हे बघा आवडली क्वालिटी, सौदा वगैरे पडला, चालतं ठीक आहे.
हो, आवडलं.
जो दाम दिला क्वालिटीनुसार. तुमचं नाव?
नामदेव कासव.
ठीक आहे, चालतं. 6700. हा चालतं ठीक आहे, जाऊ द्या. मित्रांनो इथं 6 घेतले, 3 बोकड आणि 3 पाटी का? हां बरं. कुठलं गाव तुमचं?
इस्लामपूर, शहादा तालुका.
इस्लामपूर, शहादा तालुका. बरं हे बघा मित्रांनो 3 पाटी 3 बोकड आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी आवडली तुम्हाला? तुम्ही तुमच्या हाताने काढला माल, बरोबर. काय दामाने घेतला?
5800.
5800. हे बघा मित्रांनो 5800 प्रमाण दिले आपण त्यांना. क्वालिटी बघून माल देतो. आवडलं भाऊ सौदा वगैरे? काय जास्त किचकिच वगैरे?
नाही, काय नाही.
हां काय लुटालुट नाही ना?
काय नाही.
<laughs> चालतं ठीक आहे. मित्रांनो हे जे दादा आहेत, हे दादा मागच्या हप्ते बी आले तुम्ही, आपलं चॅनल खूप पाहत असतात ते आणि हे मोठ्या ट्रकचे ड्रायव्हर आहेत.
हा बाबा.
इथं MIDC मध्ये येता का तुम्ही?
हा,
हा MIDCला येतात ते, तर त्यांना माहिती गुरुवारी आपली गाडी उतरते. मागच्या वेळेस पण तुम्ही बच्चे घेऊन गेले, या वेळेस पण बच्चे घेऊन चालले.
हा, नेलो होता.
बघा 2-2 बच्चे घेताय. हे बघा बारीक बच्चे घेताय मस्त, त्यांनी दुधाचे बच्चे, तरी चारा खाताय ते बघा. महिनाभराचे बच्चे असतील. केवढ्याच घेतले? जे घेतले ते सांगा.
7,000 दोन घेतले.
7000 दोन घेतले. मित्रांनो खूप बारीक बच्चे, दुधाचे बच्चे असतात.
हा, एक नंबर क्वालिटी.
2-4 येतात आपल्या गाडीमध्ये, जास्त येत नाही. तुम्ही 2 हप्त्यापासून इथे येत आहे, माझा चॅनल तुम्ही नेहमी पाहता, कसं काय वाटतं आपला स्वभाव तुम्हाला?
हा, येतो. हा हा, नाही बाबा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे ना?
व्यवहार पण चांगला, स्वभाव पण चांगला आहे.
हो हो चला चालतं ठीक आहे.
हा, एक नंबर.
हो कुठलं गाव तुमचं?
हा, मंचर, मंचर.
गाव मंचरची. हा पुण्याच्या अलीकडे मंचर आहे.
हा, पुण्याच्या अलीकडे मंचर. हा, ते आता आज गाडी भरली तर उद्या, आज नाही भरली तर परवा दिवशी.
आता एक केव्हा जातील घरी? हा अच्छा अच्छा, मग त्यांना चारा वगैरे असं कुठं?
हा, ते सगळं करेल बरोबर. हा, व्यवस्थित एकदम.
हो चालतं ठीक.
हा, ओके ओके.
हो शौकीन आहे तो.
हा,
चालतं ठीक. पुणे मंचरचे मित्रांनो. काय गाडीमध्ये सिमेंट का?
काय आता भरायची गाडी MIDC मध्ये भरायची.
अच्छा, कशावर चालते?
हे सोयाबीन, सोयाबीन, मका.
सोयाबीनवर. अच्छा, सोयाबीन मक्कावर चालते मित्रांनो. मित्रांनो अलिबागहून आले दादा, कार घेऊन आले होते अलिबागवरून. आता कारमध्ये टाकायचे, सीट पुढे गेले त्यांनी आता. हे बघा MH 01 passing. किती पिल्ले काढले यांनी? सहा पिल्ले काढले आहेत. सहा बच्चे आहेत. बच्चांची क्वालिटी बघा. रेट वगैरे आपण त्यांना विचारणार आहेत. कुठे गेले दादा? तिकडे गेले. फट वगैरे टाकताय. हे बघा, बच्चे टाकणं चालू आहे. दादा, कुठलं गाव?
अलिबाग.
अलिबाग. किती किलोमीटर आले?
550.
550 किलोमीटर आले. किती बोकड घेतले तुम्ही आता?
सहा.
सहा घेतले. बरं, व्यवहार कसा वाटला आपला? एवढं लांबून आले तुम्ही, काही फसवणूक वगैरे तुमच्यासोबत?
एक नंबर. नाही नाही.
हां, जो दाम घेतला दामनुसार कसं काय वाटलं व्यवहार?
व्यवस्थित, एकदाच झालं.
एकदाच झालं ना? हो. आणि कसे घेतले तुम्ही?
5,600.
5700, 700.
700.
700, 5700 झाला. मित्रांनो, 5700 प्रमाणे दिलेले आहेत. बरोबर. कार घेऊन आले ते सहा बोकडसाठी अलिबागवरनं 550 किलोमीटर आले दादा.
अरे निमका पाला तो बहुत दूंगा खाली.
हे बघा. दादा, काय नाव तुमचं?
विजय मापाले.
प्रॉपर अलिबाग का?
हो, आले.
विजय मापाले. मित्रांनो, बोकड दिले आपण. ही दुधाचे बच्चे आहे, असं धरून चला. क्वालिटीचे बच्चे पण. दादा, गावाचं नाव सांगा. दिंडोरी, नाशिक दिंडोरी, वनी दिंडोरी ना? हां, बरं. किती बच्चे घेतले तुम्ही आता हे? सगळे बोकड आहेत? हो. कसे घेतले? 4700ने. ओके मित्रांनो, 4700 दिलेले. हे बघा, हे बोकड कधी कधी आपल्या गाडीमध्ये ते कंपल्सरी येत नाही म्हणून आपण ही प्राईस सांगत नाही, आपण पाचच्या पुढेच सांगतो. इथं आला पैसे 200 रुपये कमी केले याचे. बघा, 4700 प्रमाणे घेतले. दादा, क्वालिटी आवडली का? हो, मन मोकळ्याने आवडली का? दादाला कमी तोंड करता म्हणून विचारतो. <laughs> मित्रांनो, याच्यात किती? दोन दोन चार सहा आठ 10 आहेत. 10 मध्ये दोन बोकड आहेत आणि नहीं, ये भी डाल दिया उसमें, इसका भी कर लिया अपन ने, साथ में सबका कर लिया.
नवीन आणि
हां मित्रांनो, याला पण अगोदर वेगळा करत होतो, छोटा आहे तो पण. म्हटलं मग सर सोबत टाकला आणि 5.5ने आपण केलेले. गाव सांगा तुमचं.
पिंपळा.
पिंपळा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
नवापूर.
बरं, हे बघा, किती घेतले मावशी? 10 आहे. चालतं, ठीक आहे.
अरे चाल ना.
काय भावाने घेतले? 5.5ने. चालतं, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, बोकड दिलेले आहेत. टोटल 11 बोकड आहेत. हे बघा.
ए भैया, या दे रहा इसका.
हे बघा, दिलेले ते बोकड.
तू रख रहा है क्या उतने का बोला वो डाल दी गाड़ी में.
अरे आराम से, आराम से, आराम से. 10, 10 आहे का 11 गेले? 11 आहे का?
डाल दे.
घ्या चांगला लांब बच्चे. भाऊ, कुठलं गाव?
सावरकडे.
सावरखेडे. कोणतं तामासवाडी सावरखेडे?
हो, तामासवाडी.
बरं, केवढ्यात घेतले बच्चे?
हे साल.
6,000ला. किती बच्चे घेतले? किती बच्चे घेतले? 11 बच्चे घेतले. मित्रांनो, 6,000 6,000 प्रमाणे 11 बच्चे आहेत.